अमरावतीत रविवारी उन्हाचा कहर चांगलाच जाणवला. तापमान तब्बल चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या घरात पोहोचलाय आणि शहरभर उन्हाची लाही लाही झाली आहे. दुपारी रस्ते ओस पडले. लग्नसराईच्या गर्दीतही नागरिक दुपट्टा बांधून सावधगिरी बाळगताना दिसले आहे. बघूया उन्हाच्या या तीव्र झळांमुळे amravati जिल्ह्यात काय परिस्थिती होती.
रविवारी amravati शहर व परिसरात उन्हाचा पारा गगनाला भिडला. तापमान थेट चौवेचाळीस अंश सेल्सिअसच्या घरात पोहोचल्याने नागरिकांची त्रेधा तिरपीट उडाली. शहरातील मुख्य रस्ते दुपारी अक्षरशः स्मशान शांत दिसले. अत्यावश्यक सेवा वगळता बाकी सर्वच वाहने आणि नागरिक घरातच थांबलेले दिसलेत. यावेळी लग्नसराईचे दिवस असूनही लोकांनी चेहरा झाकण्यासाठी दुपट्टा, गॉगल आणि टोपीचा आधार घेतला. शनिवारीही उष्णतेची तीव्रता जाणवत होती. नागपूरमध्ये तापमान चौवेचाळीस अंश सात सेल्सिअस, अकोल्यात चौवेचाळीस अंश बासष्ट सेल्सिअस, तर अमरावतीत जवळपास त्रेचाळीस अंश तापमान नोंदविले गेले आहे. मात्र रविवारी अमरावतीचा पारा चढतच गेला आणि चौवेचाळीस अंशाच्या वर पोहोचल्याने उष्णतेची झळ अधिक तीव्र झाली. दुपारी कामगार वर्ग, छोटे विक्रेते, रिक्षा चालक यांच्यावर याचा विशेष परिणाम झाला. अनेकांनी सावलीचा आसरा घेतला तर काही ठिकाणी नागरिकांना चक्करही आली. शहरातील दवाखान्यांमध्ये उष्माघाताची लक्षणं घेऊन काही रुग्ण दाखल झाल्याची माहिती आहे. सध्या लग्नसराई सुरू असूनही बहुतेक मंडपांमध्ये दुपारच्या कार्यक्रमांची वेळ बदलून संध्याकाळी किंवा रात्री ठेवण्यात येत आहे. आरोग्य विभागाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की दुपारी बारा ते चार या वेळेत घराबाहेर जाणं टाळा. आवश्यक असल्यास डोकं आणि चेहरा झाकून भरपूर पाणी पिऊनच घराबाहेर पडा. उष्माघातापासून बचाव ही सध्या काळाची गरज बनली आहे.
उन्हाचा तडाखा आता दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे नागरिकांनी सावध राहणं, आवश्यक ती काळजी घेणं अत्यावश्यक आहे. आरोग्याचं भान ठेवा, उन्हाळ्याच्या झळा टाळा, सुरक्षित राहा.